नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. आज पूर्ण आंबेडकरी जनतेच्या मन हे उफळून आलंय, कारण परभणीमध्ये ज्या पद्धतीनं संविधानाच्या शिलालेखाला तोडण्यात आलं, विटंबना करण्यात आली, त्या आक्रोशाकारणी आंबेडकरी जनता जी मैदानामध्ये उतरली, तोच आमचा भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, तो मुलगा लॉचं ऍडमिशन घेऊन शिक्षण करणारा मुलगा दगडफेकीमध्ये सामील असेल का? साहजिक आहे, त्याच्या मनामध्येही संविधानाबद्दलची जी भावना आहे, कारण लॉचा स्टुडंट असल्यावर संविधानाची जी त्याला जाण आहे, तो संविधानाच्या मार्गाने या आंदोलनाला पुढाकार घेत असताना देखील त्याच्यावर खोटे गुन्हे टाकले, त्याला आतमध्ये टाकलं, त्याला एवढं बेरहमीने मारलं की त्याचा आतमध्येच मृत्यू झाला. अशा प्रशासनाला आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. परभणीमध्ये हे कृत्य झालं असून तमाम महाराष्ट्रातल्या नाही तर या देशातल्या आंबेडकरी जनतेमध्ये एक दुःखाचं वातावरण आहे. जी वागणूक गेल्या अनेक काळापासून या आंबेडकरी समाजाच्या या दलित वस्तीतल्या लोकांना, या दलित माणसांना जी काही भेटत होती, आजही प्रशासन, पोलीस प्रशासन आम्हाला तीच वागणूक देतोय का? आजही आम्हाला वेळेवर हॉस्पिटल तुम्ही पोहोचू देणार आहेत का नाही? आमच्या जीवाची किंमत काही उरलेली आहे का नाही? आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बंदची हाक ही गुहार लागलेली आहे. तमाम आंबेडकरी जनता एकत्र येऊन आपल्या भीम सैनिकाला, सोमनाथ सूर्यवंशीला श्रद्धांजली नाही तर त्याचं हे समाजासाठी खूप मोठं योगदान आहे. त्याच्यासारखे एक नाही तर हजार तयार होतील, परंतु ज्या पद्धतीने संविधानाला मानणारे लोक आज घरात बसलेत आणि एक पर्टिक्युलर समुदाय या गोष्टीसाठी लढतोय आणि तुम्ही खास करून अशा लोकांना टार्गेट केलंय. अजूनही माझ्या आया बहिणी अशा त्या कस्टडीमध्ये तुम्ही घेतल्यात, तुम्ही त्यांना बरोबर काही ट्रीटमेंट देत नाहीये. आजही ती वागणूक तुम्ही त्या पद्धतीची दिली पाहिजे, तुम्ही ती देत नाही. या निषेधार्थ मुंब्रा पोलीस स्टेशन जवळ साडेसात वाजता आंबेडकर चौक, मुंब्रा पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण जमा होऊ आणि या गोष्टीचा निषेध करू. तसेच संबंधित अधिकारी यांचे निलंबन तसेच कठोर कारवाईची मागणी या ठिकाणी आपण करणार आहोत. यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती करतो. जय भीम.